नमस्कार, मी तेजस, सह्याद्री न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. दर्शक हो, माढा विधानसभा मतदारसंघाची जी काही मतमोजणी आहे ती मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. खर तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून अभिजित पाटील तर अपक्ष रणजित सिंह शिंदे यांच्यात ही मुख्य लढत झाली होती. अत्यंत चुरशीची ही लढत पाहायला मिळाली. खर तर पहिल्या फेरीचा निकाल जो काय आहे तो आपल्या हाती येतोय. पहिल्या फेरीला 238 मतांनी रणजित सिंह शिंदे हे आघाडीवर असल्याचं पाहायला मिळते. खर तर सगळ्यात मोठी बातमी आपल्या हाती आलेली आहे. पहिल्या फेरी अखेर रणजित सिंह शिंदे हे 238 मतांनी हे आघाडीवर आहेत. खर तर पहिल्या फेरीत तुतारीला 4198 मतं मिळाली, तर सफरचंद म्हणजे रणजित सिंह शिंदे यांना 4438 मतं ही मिळालेली आहेत आणि त्यामध्ये रणजित सिंह शिंदे हे 238 मतांनी आघाडीवर आहेत. मात्र पुढं पुढं जे काही गोष्टी आहेत, जे काही नवीन अपडेट आहेत, पुढं कोणाला किती लीड भेटतं, कोणाचं कमी होतं, कोणाचं जास्त होतं, त्या बातम्या आपण लवकरच आपल्या सह्याद्री न्यूजवर दाखवणार आहोत. मात्र ज्या माहिती आता जो कल हाती आलेला आहे तो पहिल्या फेरीचा कल हाती आला आहे आणि त्यामध्ये 238 मतांनी हे रणजित सिंह शिंदे म्हणजे सफरचंद हे आघाडीवर असल्याचं पाहायला मिळतंय. पाहत राहा सह्याद्री न्यूज.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.